नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे कांदा भाव मित्रांनो आज राऊरी येथे लाल कांद्याला शंभर रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे रावरी येथे आज लाल कांद्याचे एकूण तेरा हजार आठशे अठ्ठावन्न कांदा गोन्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सातशे एक रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे एक रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती रावरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान